नमस्कार, मी आहे आपला मित्र DR. ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे मराठवाडा आणि विदर्भाला जोडणाऱ्या पैनगंगा नदीवरचा आणि ह्या पेनगंगा नदीवर मार्लेगाव गावाजवळ संगम चिंचोली एक गाव आहे. ह्या संगम चिंचोलीजवळ एक बंधारा बांधण्याचं काम सध्या जोमात सुरू आहे. मराठवाड्यातून येणारी कायादू नदी आणि विदर्भातून वाहणारी पेनगंगा नदी यांच्या संगमाच्या जवळ संगम चिंचोली गावाजवळ सध्या मोठ्या प्रमाणात ह्या बंधाऱ्याचे काम सुरू असलेले दिसत आहे. पहा, अतिशय जोरात रात्रंदिवस या ठिकाणी काम सुरू आहे आणि 2 ते 2.5 वर्षामध्ये हा पूर्ण बंधारा कार्यान्वित व्हावा अशी अपेक्षा असल्याचे कळते. पहा, या ठिकाणी कर्मचारी आलेले आहेत, कामगार आलेले आहेत आणि रात्रंदिवस या संगम चिंचोली गावाजवळ संगमाजवळ बंधाऱ्याचं काम सुरू आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी DR. ambejogaikar, Umarkhed.